Pa, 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 pa. Sol y
असं म्हण.
कळलं?
ओके, आम्हाला कळलं. हं? कळलं मॅडम. सगळ्यांना नमस्कार, welcome to our vlog. ही आहे तुमची छोटीशी कृष्णल. हाय कर सगळ्यांना कृष्णल.
हाय.
कृष्णल नमस्कार करा. नमस्कार बोला.
Welcome.
आमच्या या छोट्याशा फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आणि आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत कृष्णाची छोटीशी खूप छान अशी दुनिया. <laughs> कृष्णाला खूप आनंद झालाय ना बाबू? खुश आहेस? करून दाखव बच्चा. आणि आम्ही कृष्णाच्या मामाच्या गावी आहोत ना. कृष्णाल, कुठे आलोय आपण? कृष्णाल सांग सगळ्यांना, कुठे आलोय आपण?
आपला मामा.
आपल्या मामाकडे. तुझ्या मामाचं नाव काय आहे? इथे बघून सांग सगळ्यांना.
मामा.
काय तुझ्या मामाचं नाव?
मामा.
शुभम्मा.
मामा. मामा.
ओके ओके, कळलं कळलं सगळ्यांना.
मामा. मामा. मामा.
विचार कळलं असं म्हण.
कळलं?
ओके, आम्हाला कळलं. हं? कळलं मॅडम. नौटंकी आहे खूप आमचे कृष्णाल. बघा, घाबरतील सगळे कृष्णाल. सांग सगळ्यांना, मी घाबरवते तुम्हाला. ए, घाबरतील बाबू. कृष्णाल घाबरतील सगळे तुला. बाय करा सगळ्यांना. नीट नीट बाय करा सगळ्यांना.
Bye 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 bye.
बाय, परत भेटू सांग सगळ्यांना.
परत भेटू.
नीट सांग, नीट सांग.
परत भेटू आपण.
रोज नाही बोल त्यांना, रोज रोज भेटू आपण. बोल, रोज भेटू आपण
भेटू. भेटू आपण.
ना. त्यांना सगळ्यांना विचार राहणार ना आमच्यासोबत? नक्की.
नक्की.
बाय.
बाय.
कसं हाताने करायचं? Bye.
Bye.
Thank you.
Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night. El ritmo suena.